परमशांती. ही एक पवित्र वाटचाल आहे जिथे आपण पाहतो की श्रद्धा आपल्याला परमशांतीकडे कशी घेऊन जाते. परमशांती ही एक ठिकाण नव्हे, ती एक अवस्था आहे जिथे मन शांत असतं, आत्मा निश्चिंत असतो. श्रद्धा म्हणजे फक्त विश्वास नाही, ती अंधकारातही देवावर ठेवलेला विश्वास आहे जो आपल्या अंतःकरणाला शांती देतो. श्रद्धा भीती घालवते, मनाच्या विचारांना शांत करते, अंतर्मनातील स्थिरतेला बळकटी देते. माझी श्रद्धा आहे, मी सुरक्षित आहे, मी शांत आहे. परमशांती. अशांत काळात श्रद्धा ही आशेचा किरण असते. ती फक्त आपल्यालाच नाही तर इतरांनाही शांती देते. शेवटी श्रद्धेचीशक्ती हृदय शुद्ध करते आणि मन शांत करते, ज्यामुळे परमशांतीचे दरवाजे उघडतात. अशी शांती जी परिस्थितींवर अवलंबून नाही, भावना आणि भौतिक जगाच्या पलीकडची आहे. जिथे श्रद्धा असते तिथे भय नसते आणि जिथे भय नसते तिथे शांती असते आणि तीच परमशांती आहे. परमशांती, परमशांती, परमशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी। बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी।